पुण्यात मुसळधार पावसामुळे उद्भवलेल्या पूरस्थितीनंतर मनसे प्रमुख raj thackeray यांनी पुण्यातील नागरिकांना भेटून एकोणतीस जुलै रोजी त्यांच्याशी संवाद साधला. यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत याबाबतचे भाष्य केले. राज्य सरकारवर टीका करत नदीमध्ये अनधिकृत बांधकाम केल्यामुळे पूरस्थितीची घटना घडली, सरकारने मदत करणे गरजेचे आहे, वाऱ्यावर सोडून चालणार नाही असे भाष्य त्यांनी केले. या राज्यात दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यातले एक तर पुण्यातलेच आहेत आणि ते पुण्यात नसताना हा पुराचा प्रकार घडला. या दोन उपमुख्यमंत्र्यांनी आणि अर्थातच मुख्यमंत्र्यांनी पण पुढाकार घेऊन आता एक मार्ग काढला पाहिजे. फक्त इलेक्ट्रिक पोलला दिवे लावून काही प्रश्न सुटणार नाहीत किंवा शहरं बदलणार नाहीत हे लक्षात ठेवावं, असं वक्तव्य raj thackeray यांनी पुण्यात केलं. त्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे amol mitkari यांनी सुपारी बहादरांनी Ajit Pawar यांच्यावर बोलू नये असे म्हणत raj thackeray यांच्यावर टीकास्त्र उगारलं. या टीकेवर आता maharashtra navnirman सेनेचे gajanan kale यांनी ट्विट करत उत्तर दिले. नेमकं ते काय म्हणालेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सत्तर हजार कोटींचा घोटाळा करून नुसते पान सुपारी नाही तर महाराष्ट्राला चुना लावला अजितदादांनी,
सत्तर हजार कोटीचा घोटाळा करून नुसतं पान सुपारी नव्हे तर या महाराष्ट्राला चुना लावला तो अजितदादा पवारांनी. तरी वर तोंड करून घासलेट चोर सुपारीबाज आम्हाला म्हणतोय. अहो, घरातील दोन सदस्य सलग दोन निवडणुकीत अजितदादांच्या घरातील सदस्य पराभूत झाले, हे अजितदादांचं यश. तो सुनील तटकरे सुद्धा आता जे निवडून आले ते स्वतःच्या हिमतीवर निवडून आले, अजितदादांचं त्याच्यात काही कॉन्ट्रीब्युशन नाही. आदरणीय पवार साहेबांचा पक्ष चोरून रेघोट्या मारू नका. अजितदादांना हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करून दोन आमदार निवडून आणावेत. आम्ही मिशा कापून हातात देऊ घासलेट चोराच्या. नुसतं स्वतःच्या टी शर्टवर पेन लावणारा पावसाळी बेडूक लायकीत राहील.
असा हल्लाबोल gajanan kale यांनी केलाय. नेमकं amol mitkari काय म्हणाले होते ते आपण पाहूया. Ajit Pawar पुण्यात नसताना येथील धरणं भरली ही raj thackeray यांची टीका amol mitkari यांना आवडली नव्हती, म्हणून amol mitkari यांनी raj thackeray यांच्यावर टीका करत त्यांना सुपारीबाज म्हटले होते. टोल आणि भोंग्याचे आंदोलन फसलेल्या सुपारी बहादरांनी Ajit Pawar यांच्यावर बोलू नये. हे सुपारी बहादर टोल नाक्याचे आंदोलन असेल, भोंग्याचे आंदोलन असेल किंवा आणखी कुठले आंदोलन असेल, त्यांना जीवनात कुठल्याही आंदोलनाला यश मिळत नाही, असा हल्लाबोल amol mitkari यांनी केला होता. raj thackeray यांच्या वक्तव्यावर amol mitkari बोलले, त्यानंतर amol mitkari यांच्या वक्तव्यावर gajanan kale यांनी प्रत्युत्तर दिले.
आता या प्रकारानंतर अजून कोणी काही बोलतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.